नक्कीच तुम्ही आज आम्ही सेक्टर तीन मध्ये ऐरोलीतल्या तमाम नागरिक इथं आलेत. महत्वाचं म्हणजे वॉर्ड ऑफिसरांनी जे नोटीस पाठवल्या सगळ्यांना, डोर टू डोर नोटीस पाठवायची एक पद्धत बी असती. दोन वॉचमॅन येतात आणि डो घरामध्ये येऊन नोटीस देतात. लोक ऐरोलीतले सगळे नागरिक घाबरलेले आहेत आणि वॉर्ड ऑफिसर एसीत बसून, त्यांचे अधिकारी एसीत बसून फक्त वॉचमॅन लोकांना पाठवतात नोटीस द्यायला. पण ही ऐरोली नगर हे कशामुळे उभं राहिले, कोणी उभं केले? हे गरीब वर्गाने उभं केलेलं हे अं, ऐरोली आणि या ऐरोली नगरामध्ये नोटीस आले, त्रस्त झालेत. आणि हा वॉर्ड ऑफिसर हा मी शंभर टक्के सांगतो, हा भ्रष्टाचारी वॉर्ड ऑफिसर आहे. यांचे पदाधिकारी म्हणजे बोलतात ना, त्याचे अधिकारी बी भ्रष्टाचारी आहेत, कारण अतिक्रमण कुठं त्यांना दिसत नाही. नियमित असलेली घरं ठीक आहे, अं, ज्याचे अं, घराचे कुटुंब मोठं झाले, एक माळ्याचं दो, दुसरा माळा झाला, तिसरा माळा झाला, पण याच्यातून आम्ही काय करतोय? आम्ही पुढे वाढलो नाही, आम्ही फक्त आमची घरं वरती वाढतोय. पण याच्यामुळे वॉर्ड ऑफिसरला आता आम्ही प्रश्न टाकला, त्यांनी बोलले आम्ही स्थगिती आणतो, म्हणजे थांबवतोय, लेटर देत नाहीयेत. पण माझं एवढंच विनंती आहे की ऐरोली नगरामध्ये लोक खूप घाबरलेले गरीब वर्ग आहे, यांना हे नोटीस दिल्या नाही पाहिजे. सगळे पक्षाची लोक आज इथं आलीत आणि या वॉर्ड ऑफिसरने परत असा प्रकार केला तर आम्ही या वॉर्ड ऑफिसरला काळं लावल्याशिवाय राहणार नाही. कारण हा भ्रष्टाचारी म्हणजे हा पैसे खातोय. अतिक्रमणामधून सगळे वा- पद यांचे जे आहेत ना अधिकारी, सगळे पैसे खातायत आणि या खुर्च्यांवर एसी मध्ये बसून पब्लिकला घाम काढायचा प्रयत्न चाललाय यांचा.